हाय सगळ्यांना. तर बघा सकाळपासून मी काही व्हिडिओ घेतला नव्हता. सकाळपासून आमचं ना कामच चालू होतं बघा, निवद करायचं, देवाला जायचं, सगळं सकाळपासून राडा चालू होता. आणि देवावरनं हे आल्यावरती भाकरी बनवायच्या, नंतर भाजीसाठी पेस्ट बनवायची, मसाला बनवायचे, हे काम चालू होती. इकडे बघा दोन्ही पातीला भाज्या शिजायला घातले तर. आणि इकडं प्रियंका आणि वहिनी भांडी घासत बघा, दुर्गा मध्ये मध्ये करते या. आणि आत्ताच आम्ही सगळीजण भाकरी करून उठलोय. तर म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा थोडासा, कारण सकाळपासून मी काहीच व्हिडिओ घेतला नव्हता, म्हणून थोडासा घ्यावा म्हणलं काय काय चाललंय ते तुम्हाला सांगावं. पांडूच्या सोमाच्या व्हिडिओमध्ये तर बघितलंच असेल, पण माझ्या व्हिडिओमध्ये मी काहीच घेतलं नाही, म्हणून म्हणलं थोडंसं सांगावं. तर इथं बघा ही नवीन पाहुणे आले, तर सगळं झाल्यावरती आपलं बघितलं का? हा का खा खायला तर पाहिजेच की हो.
खायला आली खायला.
बहीण बहीण आहे की इथं एवढी मोठी आहे का नाही? काय तुम्हीच असं म्हणून नियम आहे होय? हा आहे का नाही खुशी? हा खुशी माझ्याकडे आली नाही बरं का. शिवानी ना आल्या आल्या पळत माझ्याकडे आली या, खुशी आली नाही
हा, खुशी बारकी आहे अजून, तिला एवढं समजत नाही.
तिला. आणि इथं बघा पिवळ्या ना पूजाला भाकरी, पूजा आणि तनिषा दोघी जण भाकरी करतात अजून.
ताई ह्याच्यात पाणी टाका.
या दोघींच्याच राहिल्या तर माग भाकरी, ह्याच्याकडेच पीठ राहिलं होतं. माझ्या भाकरी आता झाल्या ते बघा त्या चुलीवरती मी भाकरी केल्या, तात्याने पण त्या चुलीवरती भाकरी केलेल्या.
प्रियंका ताई पाणी टाका की ह्याच्यात.
आणि ना ती तवा आहे ना असं साईडला काढला ना तर असा हसत होता, मस्त असं चम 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 चमकत होता ना त्याला हात ओय, तवा हसत होता.
ताई
काय तिकडे बघा की <laughs> लांब.
लांबनच असं असं
जरासं चाल.
बर तवा हसत हसत असल्यावर काय म्हणतात?
चांगलं असतंय म्हणते ती, पण दुसरं काय माहित नाही.
चांगलं असतंय म्हणतात ना. तर तवा हसत होता. मग आई म्हणली हळदी कुंकू व्हा, हळदी कुंकू व्हायचं असतं. तर मग मी हळदी कुंकू वाहिलं त्याच्यावरती, पूजाने वाहिलं. आणि इकडे बघा शिवानी पण आली आता. शिवानी अयो पळाली.
गेली.
<laughs> आले आले माझ्याकडे आली, मी भाकरी करत होती. तर चला असू द्या, बसले ती बरं आहे ना मग सगळं ओके चालतंय.
हा, एकदम खटाखट टकाटक.
इकडे बघा त्यांच्या सासूबाई आहेत, या पहिल्यांदाच आले तिकडे. तुम्ही आलतात का इकडे कधी?
नाही,
नाही नाही ताई तुम्ही आलतात का?
मी आलती की.
हा ह्या आलत्या, पण मावशी पहिल्यांदाच आल्यात. हा तुम्ही जयंतीला पण नाहीत ना आलात?
नाही,
नाही, जनतेला बी नाही, मला बोलवलंच नाही जनतेला.
आय तेव्हा जेवणाला नव्हतं बोलवलं.
नाही, मी आली नव्हती.
आणि नाही तर ना माझं पिल्लू आहे बघा, तर याच्या ना चेहऱ्याला ना ह्या हा मग माझं लाडकं एकुलतं एक पिल्लू आहे की.
आम्ही इकडं कधी पण येऊ द्या, एकटं झालं तिकडं पिल्लू तिकडं बाहेर.
तर या इकडे ये पिल्लू, इकडे ये. हा तर आहे ना याच्या ना चेहऱ्याला ना ह्या ह्या साईडने ना सुरमा झालाय बघा, असं पांढरं पांढरं झालं या. तर डॉक्टर म्हणले ती सुरमा झाला या. तर त्याच्यावरती घरगुती काय उपाय असला तर सांगा, तुमच्याकडे आहे का काय उपाय?
नाही बाय, नाही बाय, मला माहिती.
हा
शिवानीच्या पण तोंडाला झालं असं पांढरं पांढरं डाग.
हा ना हे पण झालंय त्याला. डॉक्टर म्हणले सुरमा क्रीम दिली ती लावायला.
नाही नाही, तुझं वेगळं आहे, असं फोड्या फोड्या दिसायलंय त्याला.
हा ना ती क्रीम दिली लावायला, पण त्याने काय राहिलं नाही.
नुसतं पांढरं.
राहिलं नाही. आणि ती डोक्यात कोंडा झालेला ती पण काही केला नाही अजून. बघू कसं होतंय ते आता, त्याला दवाखान्यात न्यायचं इथून गेल्यावरती. तर काय उपाय असला तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून.
दवाखान्यात ऍडमिट हो महिनाभर आता.
या ताईंना पण विचारते, मावशींना, सगळ्यांना विचारते. इकडं बघा ही माझी मावशी आहे, इकडं मावशी आणि ही भावाची मुलगी आहे बघा. सकाळपासून कामात आहे त्याच्यामुळे मी कुणालाच काय नीट बोलली नाही.
काय तो सविता बी आली.
आली का
आले तो आली सविता तिकडून आली.
दुसरी बहीण पण आली बघा माझी. आता सगळी पाहुणे.
एक
हा इकडे ही बसली तर तुम्हाला माहितीच आहे, सागरची मम्मी इकडं आहे, पूजाची मम्मी आहे, सगळी आहेत. आणि इकडं पिवळ्या चांगलेच काम करू लागते. इकडं माझा धीर आहे बघा, इकडं पिवळ्या आई झाडून काढती या. काय सांगायचं सगळ्यांचा नुसता राडा उठलाय सकाळपासून. आणि पांडू तात्या आणि आपण नैवेद्य दाखवायला गेलेत बघा पिराला. तर घरात कोणच नाही. मामी कुठं या? हा हो की आली इकडून तोंड बांधून आली, बघितलं का? इकडे बघा ह्यांचं आगमन आताशी झालंय. का ग बहिणी बायांना सकाळपासून करू लागायला नाही येत आलं, लय काम होतं वय.
अगं लय काम होतं काय.
आजच्या दिवस काम सोडून द्यायचं.
मग ही काय आली.
हा आता वय, आता सगळं झाल्यावर इथं कमारटन कमारट गेलं आमचं.
मग मी दाबते संध्याकाळी तुझा.
हा होय, आता जागरण तिथं नाचायचं का कमारट जावायचं?
हा, बसत दाबेत बसले बसले.
चल घे पाणी. इकडे बघा माझी मामी आहे, केशव आहे. इथं मंडप असा टाकलाय बघा आणि गाणी वगैरे चालू आहे तर मस्त अशी. तर चला ए काय ही शंभूचा मित्र पण आलाय बारामती वरून. चल तिकडं.
आपण जाऊ इकडच.
हे वाघ गोंधळी आली वाटते.
हा.
हा वाघ्या गोंधळी पण आली, वाघ्या मुरळी आली की. मामी कुठे गेल्या? मामी मामी तिकडच येत, त्यांच्याकडेच येत. ए बस ना, आलीच मी दादांकडनं आली. त्यांचं चाललंय. पूजा उठली वाय ग पूजा?
झालं की आता कवर बसवत.
अग आव ती म्हणली होती अजून पीठ आणून द्या मी करते. हा मावशी हा आणलं होतं भाकरीला लावायला.
मग आणलं होतं की आतनं, आतनं पीठ आणलं होतं की नाही मळलं की.
आणि पिकून डायरेक्ट रस्ता धरत की निघते बघा रस्ता. मगाशी पळतच गेले रस्त्याने. इकडे बोलावतोय तर आकाने पण भाकरी केल्या बघा बऱ्याच, आकाने मावशीने.
हा,
सासूबाई आता चालत अग
सासूबाईला भाकरी येत नाही त्या करायला.
नाही आजारी पण आहे त्या भाकरीचं नाही काय. बसा बहिणी बहिणी बसा इकडे. आतमध्ये कोण आहे या? आणि दाजी आणि हे बघा इकडं अ का इकडं आमच्या सासूबाई आलेत बघा. सासूबाई बसलेत, ती ही करत ती काय म्हणते ड्युटीला लागते ना ती. आणि इकडं प्रियंकाचं मेहुण आहेत बघा, पूजांचं मालक. तर ते पण आलेत, उशीर झाला आलेत. म्हणले बाहेर कुठं कालव्यात बसायचं, इकडं आपलं निवांत बसले ते एका रूम मध्ये. तर चला बघू अजून बाहेर आपण कुणाचं काय चाललंय ती. सकाळपासून काहीच नाही म्हणलं, एकदा सगळ्यांचं काय काय चाललंय ते दाखवा तुम्हाला. आणि इकडे बघा ही माझं दादा बसले ते इथं. दादा इकडे येतात तिकडे जातात. बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
बरं आहे का दादा? म्हणा सारखं आले की बरं आहे का तुझे त्या चार दिवस झालं.
हा
कारण देवाला जाताना पण आलती आणि रात्री पण आलती, आता पण म्हणजे सारखंच.
असं आहे
<laughs> चला, दादांच्या गळ्यात माळ आहे, त्याच्यामुळे दादांना पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आणि इथं बघा आमच्या काकी साहेब बसल्यात खुर्ची टाकून मस्त पैकी. बघितलं का किती भाकरी केल्या काकी?
हाय पन्नास.
अयो खरं काय?
मग ए दोन टोपले नेले भरून दोन
ए, नाही ही खोट आहे, ही खोट आहे. दोन टोपल्यात पन्नास बसल्यात काय?
मग पंचवीस पंचवीस.
खरं वरून शिग लावून नेलं का?
हो तू काय बघत होती?
नाही नाही, मी भाकरी करत होती, मी बघितलंच नाही तर मी कुठं उचलल्या तेव्हा.
मग तुला मग मग कशी काय म्हणते नाही.
म्हणलं नको भाकरी उचलाय जायला, मग नाव घ्यायला लावत्यात. हाय का नाही बाय? आणि बघा आमची बाय ही, तर ही ना आमची आता काकी होती ना, तर काकीची आहे केशवची आजी, केशवच्या आईची आई.
हा आजी आजी आई आजी आजी.
तुम्ही तर केशवच्या व्हिडिओ मध्ये बघितलंच असन. तर ही आमची बाय आहे बघा पहिल्यापासून आम्ही. आव माझी आहे की, पण नीट सांगावं लागतं. व माझी आजी म्हणलं तर आता मग म्हणत्यान तुझी आजी तर ती आहे की कोंडीजाची, मग ही पण कसं काय म्हणते, त्याच्यामुळे सगळा उल्लेख करून सांगावं लागतं या.
हा हा हा
हाय का नाही? माझी पण बाय हायच आहे की, हाय का नाही?
तर
बाय अचानकच येऊन बसली. काकीला म्हणलं बाय कुठनं प्रकट झाली? <laughs> आम्ही कांद्याची पेस्ट हे बनवत होतो ना, त्याच्यामुळे काय माहितीच नाही आलेली बाय, लक्षच नाही दिलं गडबडीत.
हा बसली तिकडल्या दरवाज्यात आली मी.
हा, आणि आम्ही देवावरून आलो पटपट ती आचार्य लागलं गाय करायला, त्याच्यामुळे आमचं काम चालू होतं.
हा आलं काय गोंधळी?
गोंधळी आलं की, गोंधळी आलेत.
बरं
गोंधळ्यांचं काय अजून दाखवलं नाही मी, फक्त आलेली बघितलं या.
लवकर.
आणि इकडे बघा ही माझं मामा इथं. तर मामा बरं ना?
बरे चांगले माझ.
हा. आणि इकडे बावड्याचं काय चाललंय? बावड्या काय करतो?
कमेंट आल्यात, कमेंटचे उत्तर देतोय एवढ्या ह्याच्यात ना.
होय, तर बावड्याला बघा मी कपडे घ्यायला फुल पोशाख करायचा म्हणून कपडे पाच सहा दिवस झालं पैसे पाठवलेलं.
पण ताईने मला आज कपडे आणले बघितले, साड्या आणल्या, दाजीला कपडे आणले, प्रियंकाला एक आणली, अजून एक असं शिल्लक दोन आणल्यात मी.
साड्या कशाला आणल्या? अरे मी आणलेत की सगळ्यांना.
मला कपडे आणली, दाजीला आणली, दुग्या मावला आणल्या, बघ तिथं पिशवी खायला आणलंय. तुम्ही कायच बघितलं, सफरचंद आणलंय, उपासाचं आणलंय.
अरे कामातून कामातून हाय का सवड? तू काय खाल्लं नाही ना
दाजीने ड्रेस घा दाजीने ड्रेस घालून बघितला, घातला की दुपारीच घालून बघितला.
कधी? मला काहीच खबर नाही. तू काय खाल्लं नाही ना?
चुकून सोनपापडी खाली सकाळी दुकानात.
अरे खायचं नसतं बावडिया, इतकं आपण जागरण गोंधळ करतोय, तुम्ही मालक आहे इथं, उपास धरायचा असतो. हा
मालक कशाचं मालक?
मालक म्हणजे तुमचं जागरण गोंधळ आहे मेन महत्वाचं. अरे मी उपास धरला आता पतोर, आता भाकर खाल्ली, दमच निघाला.
मी पण धरलं की, मी पण रात्रीपासून काय खाल्लंय का पहाटे चार वाजेपर्यंत? कोणाला काय बोललो का?
नाही ना, नाही ना.
थुका पण गिळलाय का? ह्या अंगाव ह्या अंगाव तरी झालो का? कडक उपास धरला. देवाला सांगितलं सकाळपासून आपल्याला जमत नाही, आपल्याला ती सहन होत नाही, म्हणून सकाळी सातला सोडला.
हो पाडता त्याने उपास धरला कडक, फरायचं पण खाल्लं नाही.
होय.
हा आता त्याला म्हणलं खा की अरे, मग काय नाही खाल्लं का नाही आता? त्यांना नाही काय खाल्लं, मला भूकच नाही आज लागली.
त्याला म्हणाव ती आणलंय तुला खायला प्यायला, चल त्याला सांगतो मी, चल बरं.
हा चल, कारण ती ही झाल्याशिवाय नाही खायचं अजून. चला आता बावड्या पण यायला लागला इकडे बघा. तर सगळीकडेच आहे. तुझं काय इकडं काम? ही बघा आली इकडं. काय ग, कशाला आली, कशाला आली, कशाला कशाला कशाला? आयो नको भीती ती. हा
आबाला दाबा आमच्या आबाला.
कुठं आबा झोपल्या तर वर पाय करून परत परत येते, नको परत येते वर पाय. माझं दादा आहे की येते माझ्या घरी मी.
काय बरं.
हा सागर काय चाललंय या?
अं, धावपळ चालू आहे.
धावपळ आपली ते तर पहाटेपासून चालूच आहे, चार वाजल्यापासून आमची धावपळच चालू आहे. या इकडं बघा, हे आमचं दाजी पण आलं. आ, सागरचं काका येतं, हे आता आता आलते ना, त्यांचं मालक येत. तर चला सगळ्यांचा राडा चालू. केशव तू कुठे होता तू?
कोण? मी सकाळ जर नाही का तर इथं तुला काय अगं ताई कुशाला म्हणते कुठे गेलता? मी इथंच आहे बरं का. मुदाम विचारते, मुदाम मुदाम विचारते मुदाम.
अरे आता व्हिडिओ मध्ये नव्हता तू.
माझं मी गोरा झालोय काय? तिच्या मोबाईल मध्ये गोरा दिसतोय, माझ्या मोबाईल मध्ये मी काळा दिसतोय.
हा मग <laughs> तसं काय नसतं.
आत्या, तीनशे पन्नास भाकरी झाल्यात.
अगं किती?
तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास, साडेतीनशे, चारशे भाकरी केले बघा आम्ही सगळ्यांनी मिळून. किती? तीनशे साडेतीनशे भाकरी केल्या तर चारशे काय कमी चारशे भाकरी केल्या. त्या साईडला सगळ्या भाकरीच येतं. ही मोठी ताटली आणले तर असं सगळ्यांना जेव्हा वाढायला पन्नास ताट आणले तर आपण, कारण
आत्या, माझी भाकर, माझी भाकर.
हा. आणि इकडं ना ही कोंबड्याचं मटण शिजायला घातलंय बघा, कारण आहे ना कोंबडा पण असतो ना, तर ती कोंबड्याचं मटण शिजायला घातलंय. जी खात नाही त्यांच्यासाठी ती कोंबड्याचं मटण, बोकडाचं मटण वेगळंच.
मला नाही माहिती.
आणि नंतर हे काय म्हणतात पुरणपोळीचा स्वयंपाक माळकऱ्यांसाठी स्पेशल सकाळीच बनवून ठेवलाय आणि राहिलेल्या पोळ्या दुपारी बनवल्या. तर चला असू द्या, बाहेर तर अशी धावपळ चालली, तुम्हाला दाखवली मी. स्वीटी दिसली नाही, वहिनी कुठे?
मला मला नाही माहिती.
वहिनीच दिसली नाही, मी इकडून इकडून आली, कुठे दिसलीच नाही ती.
तुझ्या घरात
दाजी पण, दाजी नाही तर स्वीटी नाही. पांडू तात्या देवाला गेलता आणि गणेश दादा पण आले बघा, ते पण बाहेर गेले. तर सगळे जिकडे तिकडे आहेत, कोणच नाही तर जागेवर, आणि आमचीच इथं नुसती पळापळी चालू या. तर असू द्या, आता ना संध्याकाळचे पाच वाजून गेलेत बघा, साडेपाच वाजले तर.
दिसत नाही.
हा तर त्याच्यामुळं म्हणलं कोणाचं काय चाललंय ते दाखवाव, सकाळपासून व्हिडिओ घेतला नव्हता म्हणून. तर बघू अजून आता कार्यक्रम काय म्हणतात ती, परड्या भरायच्या, नंतर नैवेद्य दाखवायचा, देवाला नैवेद्य दाखवून यायचं, नंतर ना मग जेवण ही होतील आणि मग आपला गोंधळ उभा राहील. मग रात्रभर जागरणच आहे. तर बघू कसं जागरण होतंय ते नक्कीच तुम्हाला व्हिडिओतून मी दाखवते आणि बाकीची सगळी पण दाखवणार आहेत मला माहिती आहे, पण मी पण दाखवायचा प्रयत्न करते. तर चला व्हिडिओला करतो इथं चेन. सकाळी ना देवाला गेल्यावरती ही बघा ही मळवटा असा भरलेला राधिका सगळ्यांना, म्हणजे प्रत्येक एक सगळ्या जेवढे आहेत ना आपली फॅमिली मेंबर किंवा आपली बावकीतली ही सगळे आली, सगळ्यांना भरलेला. तर हे अजून असंच आहे बघा. ह्याला हा तुला बघू, तुला भरला आणि पिवळ्या नुसती वरडते इकडून तिकडून बघा. तर चला असू द्या, ही राडा काय आमचा आता उद्या दुपारपर्यंत असंच राडा राहणार आहे, काय संपणार नाही. चला व्हिडिओला करते इथंच बाय बाय.
आणि मी पण भाकर केल्यात.
हा हिने लय भारी भाकर केली, अशी टम फुगली होती भाकर आहे ना.
हम्म.
हा, चला असू द्या, bye bye.
Bye bye.